बाप बिचारा शांत झाला. बाप म्हणाला, दीदी चल जरा बाहेर फिरून येऊ. त्या दीदीला बरोबर घेतलं. पेठेमधून जात असताना एक फॅब्रिकेशनचं दुकान लागलं आणि त्या बाबानं दीदीला दाखवलं, दीदी त्या फॅब्रिकेशनच्या दुकानाच्या बाहेर भला मोठा लोखंडाचा गंज पडलेला होता. बापानं सांगितलं, दीदी हे लोखंड आहे, हे बाराही महिने बाहेर असतं, त्याला कोणी चोरून नेत नाही, याचा भावात सुद्धा चढ उतार काही जास्त होत नाही, पावसाळ्यात सुद्धा हे बाहेरच असतं, हे काही जास्त गंजत नाही, याला कोणी चोरूनही नेत नाही, हे लोखंड आहे. दीदीला सांगत होते बाबा. पुढं गेल्यानंतर सोनाराच्या दुकानामध्ये नेलं. सोनाराला सांगितलं बाबाने, सोनार दादा जरा हिरा दाखवता का? सोनाराने आतमधल्या रूम मध्ये गेला. आतमधल्या रूमला दोन कपाट मध्ये लॉकर, लॉकर मधून एक आणखीन एक कपाट, त्याच्यामध्ये परत एक लॉकर.